महेंद्र दीक्षित, एक वडील ज्यांच्यावर दुःखांचा डोंगर कोसळला होता. त्यांचा पंचवीस वर्षांचा मुलगा लकी एका बाईक अपघातात गेला, कारण त्याने हेल्मेट घातलं नव्हतं. आपल्या मुलाच्या शोकसभेला जमलेल्या प्रत्येक तरुणाच्या डोळ्यात बघून त्या बापाला एकच भीती वाटत होती, जे माझ्यासोबत घडलं ते उद्या या मुलांच्या आईवडिलांसोबत घडू नये. आणि त्याच क्षणी त्यांनी एक असा निर्णय घेतला जो इतिहासात लिहिला जाईल. त्यांनी आपल्या मुलाच्या नावाने रडत बसण्याऐवजी एक मिशन सुरू केलं. शोकसभेला आलेल्या प्रत्येक तरुणाला त्यांनी स्वतःच्या हाताने हेल्मेट वाटले आणि हात जोडून एकच विनंती केली, माझ्या मुलाने हेल्मेट घातलं नव्हतं म्हणून तो मला सोडून गेला. जे दुःख मी भोगतोय ते इतर कोणत्याही आईवडिलांच्या नशिबी येऊ नये. कृपा करा, गाडीवर बसताना हेल्मेट नक्की घाला. विचार करा, त्या बापाच्या मनाची काय अवस्था असेल. एका बाजूला पोटच्या गोळ्याला गमावल्याची आग आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्यांची मुलं वाचवण्याची तळमळ. याला म्हणतात माणसातला देव. ही फक्त एक बातमी नाही, तर एका बापाने संपूर्ण समाजाला केलेलं एक भावनिक आवाहन आहे. चला, या पित्याच्या दुःखाचा सन्मान करूया आणि एक वचन घेऊया, बाईक चालवताना हेल्मेट घालणं कधीच विसरणार नाही. या देव माणसाच्या कार्याला सलाम. आणि हा व्हिडिओ प्रत्येक मित्रांपर्यंत आणि कुटुंबापर्यंत पोहोचवा. तुमचा एक शेअर कदाचित कोणाचा तरी जीव वाचवेल.